विस्ताराने सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. मुंबईतील अनेक भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पहाटे चार पासूनच जोरदार पाऊस बरसतोय. मुंबईतल्या अनेक ठिकाणी जोरदार पाऊस बरसतोय. पुढील तीन ते चार तास मुंबईत पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. हवामान विभागानं तसा अंदाज व्यक्त केलाय. Mumbai, Thane, Raigad या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय. तर दृश्य आपण पाहतोय मुंबईतील. मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. अनेक भागात जोरदार पाऊस बरसलाय. तर Mumbai, Thane, Raigad या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं वर्तवलाय. पहाटेपासून मुंबईतल्या अनेक भागात मुसळधार पाऊस बरसतोय. Mumbai, Thane, Raigad या ठिकाणी जोरदार पाऊस बरसलाय. अनेक ठिकाणी सकल भागात पाणी सुद्धा साचलं होतं. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्या सोबत जोडलेत. डॅरिल, पहाटेपासूनच Mumbai आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय.
नक्कीच जगदीश, आपण पाहिलं तर मुंबईतील अनेक भागात आज पहाटे चार वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली आहे. पुढील तीन ते चार तास मुंबईत जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. Mumbai, Thane आणि Raigad परिसरात मोठ्या सरी बरसण्याचा देखील अंदाज जो आहे तो हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्याचसोबत महत्त्वाचे कामाव्यतिरिक्त घराबाहेर न पडण्याचा हवामान खात्याने देखील जनतेला आवाहन केलं आहे. जगदीश.
मात्र डॅरिल, पहाटेपासून पाऊस बरसतोय, मात्र सकल भागात कुठे पाणी साचल्याची काही माहिती आहे का?
जगदीश, अद्याप तरी अशी काही माहिती आलेली नाही.
जी
जरी आपण पाहिलं तर पहाटे चार वाजल्यापासून मुंबईत आणि अनेक भागात पावसाला सुरुवात झाली असली तरी देखील अजून कुठेतरी पाणी साचल्याचा अशी माहिती जी आहे ते आपल्या समोर आलेली नाही. जगदीश.
ठीक आहे, धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.